ऐकशे चौदाव्या वर्षी झाडांच्या आईचा मृत्यू. त्यांच्या मृत्यूने सगळी झाडे हळहळली. सालुमारदा थिम्मक्का कर्नाटक राज्यातील बेंगळुरूपासून 80 किलोमीटर अंतरावर असलेल्या हुलिकुल गुब्बी या गावामध्ये 30 जून 1911 साली त्यांचा जन्म झाला. घरच्या हलाखीच्या स्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. बालपणापासून त्यांना मजुरी करावी लागली. त्यांच्या हुलिकल या गावात वडाची रोपे पुष्कळ होती. या रोपांचा उपयोग चांगल्या कामासाठी करावा असे सतत त्यांच्या मनात येत होते. त्यातूनच त्यांनी ही रोपे हुलिकल व कुडूर या गावांना जोडणाऱ्या राज्य महामार्ग क्रमांक 94 वरच्या लगत ही झाडे लावली. थिम्मक्का यांना या कामात त्यांच्या पतीनेही खूप साथ दिली. हे दाम्पत्य रोज पाण्याचे 4 डबे घेऊन निघायचे व त्या झाडांना पाणी द्यायची. ही झाडे मोठी झाल्यावर जनावरांनी खाऊ नये म्हणून त्यांना ते काटेरी कुंपण करत होते. त्यांचे पती बेकल यांच्या निधनानंतरही त्यांनी झाडे लावण्याचे काम सुरू ठेवले. औपचारिक शिक्षण नसलेल्या आणि मूलबाळ नसलेल्या थिम्मक्का यांनी आपली वैयक्तिक पोकळी भरून काढण्यासाठी झाडे लावण्यास सुरुवात करून झाडांना स्वतःच्या मुलांप्रमाणे वाढवले. त्यांच्या कामाची दखल घेऊन लॉस एंजलिस, ऑकलंड व कॅलिफोर्नियामधील संस्थांनी त्यांनी केलेला प्रयोग तेथील विद्यार्थ्यांना शिकवला. त्यांनी हजारो झाडे लावून त्यांचे जतन केले. त्यांना 12 राष्ट्रीय पुरस्कार तर मिळालेच, पण त्याचबरोबर भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवले आहे. त्यांचे निधन पर्यावरणप्रेमींच्या मनात हुरहूर निर्माण करणारे आहे. खरं तर त्यांचे कार्य इतके मोठे असूनही सोशल मीडिया व वर्तमानपत्रात खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याविषयी माहिती येणे गरजेचे होते. मात्र कुठल्या तरी छोट्या कोपऱ्यात बातमी टाकून त्यांच्या कार्याला विसरण्याचे काम आपण करतोय की काय असे वाटायला लागलेले आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंखे, कराड.